खालील विधाने पूर्ण करा. त्यामध्ये उपप्रश्न क्रमांक एक, रेषीय मागणी वक्रावरील श अक्षावर असलेली मागणीची किंमत लवचिकता टिंबटिंब असं तुम्हाला प्रश्न दिलेला आहे आणि त्याला चार पर्याय दिलेले आहेत. अ शून्य, ब एक, क अनंत आणि ड E D less than one. आता रेषीय मागणी लव वक्रावरील श अक्षावर असलेली मागणीची लवचिक लवचिकता. आपण किंमत लवचिकतेचे पाच प्रकार बघितले. यामध्ये संपूर्ण लवचिक मागणी, संपूर्ण अलवचिक मागणी, एकक लवचिक मागणी, जास्त लवचिक मागणी आणि कमी लवचिक मागणी. यामध्ये वक्रांचे आकार आपण वेगवेगळे बघितले. पहिला अक्ष आपण पाहिला तो क्ष अक्षाला समांतर आहे, दुसरा अक्ष य अक्षाला समांतर आहे. जास्त लवचिक मागणी वक्र हा पसरट आकाराचा आहे. एकक लवचिक मागणी वक्र हा परिवलयाच्या आकाराचा असतो, तर कमी लवचिक मागणी वक्र हा तीव्र उताराचा आहे. श अक्षाला समांतर असलेला वक्र म्हणजेच संपूर्ण लवचिक मागणी वक्र हा श अक्षाला काय असतो, समांतर असतो. या भागामध्ये आपण या वक्राची लवचिकता शून्य असते असं पाहिलं, म्हणजेच रेषीय मागणी वक्रावरील श अक्षाची असलेली मागणीची लवचिकता शून्य असं तुमचं काय येईल, उत्तर येईल. तुमचं उत्तर येईल पहिल्या उपप्रश्नाचं शून्य. त्यानंतर प्रश्न क्रमांक दोन, रेषीय मागणी वक्रावरील य अक्षाला य अक्षावर असलेली मागणीची किंमत लवचिकता टिंबटिंब. याला सुद्धा चार पर्याय दिलेले आहेत. अ शून्य, ब एक, क अनंत, ड E D greater than one. आता यामध्ये य अक्षावर असलेली मागणीची किंमत लवचिकता इथे अनंत असते, म्हणजे आपण पाहिलं की पर्याय त्याला काय येईल, अनंत असा येईल. म्हणजे तुम्ही तुमचं उत्तर अनंत असं लिहायचं. त्यानंतर प्रश्न क्रमांक तिसरा, श अक्षाला समांतर असलेल्या किंमत लवचिकतेची लवचिकतेचा मागणी वक्र टिंबटिंब. श अक्षाला समांतर असलेल्या किंमत लवचिकतेचा मागणी वक्र टिंबटिंब. त्यामध्ये पर्याय अ संपूर्ण लवचिक मागणी, संपूर्ण अलवचिक मागणी, एक जास्त लवचिक मागणी आणि कमी लवचिक मागणी. यामध्ये श अक्षाला समांतर असलेला किंमत लवचिकतेचा मागणी वक्र हा संपूर्ण लवचिक मागणी वक्र असतो. म्हणजे तुमचं उत्तर येईल संपूर्ण मागणी लवचिक मागणी, संपूर्ण लवचिक मागणी. त्यानंतर प्रश्न क्रमांक चार, किमतीतील बदलापेक्षा जेव्हा मागणीतील बदलाचे प्रमाण जास्त असते तेव्हा असणारा मागणी वक्र टिंबटिंब. म्हणजे किमतीतील बदलापेक्षा जेव्हा मागणीतील बदलाचे प्रमाण जास्त असते तेव्हा मागणीची लवचिकता जास्त लवचिक असते. हा वक्र पसरट आकाराचा असतो. त्यामुळे तुम्हाला चार पर्याय इथे दिलेले आहेत. पसरट, ब तीव्र उताराचा, क आयताकृती परिवलयाचा आणि चार म्हणजे ड समांतर. याचं तुमचं उत्तर येईल अ पसरट. म्हणजे किमतीतील बदलापेक्षा जेव्हा मागणीतील बदलाचे प्रमाण जास्त असते तेव्हा असणारा मागणी वक्र पसरट आकाराचा असतो. उपप्रश्न क्रमांक पाच, E D is equal to zero म्हणजेच ई डी बरोबर शून्य अनुभव येणाऱ्या वस्तू. यामध्ये तुम्हाला चार पर्याय दिलेले आहेत. अ सुखसोयीच्या, ब सर्वसाधारण, क जीवनावश्यक आणि ड अत्यावश्यक. ज्यावेळी मागणीची लवचिकता शून्य असते अशा वस्तू आपण पाहिल्या, जीवनावश्यक वस्तूची मागणी शून्य असते, म्हणजे या वस्तूंची मागणी करावीच लागते व्यक्तीला. त्यामुळे ई डी बरोबर शून्य अनुभव येणाऱ्या वस्तू या जीवनावश्यक वस्तू असतात. तुमचं उत्तर येईल क जीवनावश्यक, पर्याय क जीवनावश्यक. प्रश्न क्रमांक दोन, योग्य अर्थशास्त्रीय परिभाषिक शब्द सुचवा.
त्यामध्ये प्रश्न क्रमांक एक, फक्त उत्पन्नातील बदलाचा परिणाम म्हणून मागणीत घडून येणारा बदल. मागणीच्या लवचिकतेचे आपण तीन प्रकार पाहिले, उत्पन्न लवचिकता, छेदक लवचिकता आणि किंमत लवचिकता. उत्पन्नातील बदलामुळे मागणीत घडून येणारा बदल हा उत्पन्न लवचिकतेत मोजला जातो. याचं आपल्याला उत्तर लिहिता येईल मागणीची उत्पन्न लवचिकता. उत्पन्नात बदल झाल्यामुळे मागणीत जो बदल घडून येतो त्याला मागणीची उत्पन्न लवचिकता असे म्हणतात. म्हणून तुमचं उत्तर त्या शब्द आपण देऊ शकतो त्याला मागणीची उत्पन्न लवचिकता. त्यानंतर प्रश्न क्रमांक दुसरा, एका वस्तूच्या किमतीतील बदलाचा अन्य वस्तूच्या मागणीत घडून येणारा बदलाचा परिणाम. म्हणजे या ठिकाणी मागणीचा जो प्रकार आहे पुढचा, मागणीची छेदक लवचिकता असं तुमचं उत्तर येईल. कारण पर्यायी आणि पूरक वस्तूंच्या बाबतीत लवचिकता आपण मोजतो त्यावेळी छेदक लवचिकतेचा वापर करतो. त्यानंतर प्रश्न क्रमांक तीन, किमतीतील बदलामुळे वस्तूच्या मागणीत घडून येणारा बदल. आपण मागणीच्या किंमत लवचिकतेमध्ये पाहिलं की किमतीत बदल झाल्यामुळे मागणीत ज्यावेळी बदल घडून येतात किंवा किमतीतील बदलामुळे मागणीत जे शेकडा बदल घडतात त्याला आपण मागणीची किंमत लवचिकता असं म्हणतो. त्यामुळे प्रश्न क्रमांक तिसऱ्याचं तुमचं उत्तर येईल मागणीची किंमत लवचिकता. म्हणजे तुम्ही तिसऱ्या प्रश्नाचं काय उत्तर लिहायचं, मागणीची किंमत लवचिकता. त्यानंतर प्रश्न क्रमांक चार, मागणीतील अनंत बदलामुळे होणारी लवचिकता. मागणीतील अनंत बदलामुळे होणारी लवचिकता या प्रश्नाचं उत्तर तुमचं येईल मागणीची पूर्णतः लवचिकता किंवा संपूर्ण लवचिक मागणी किंवा मागणीची पूर्णतः लवचिकता असं तुमचं उत्तर येईल. त्यानंतर प्रश्न क्रमांक पाच, किमतीतील शेकडा बदलाच्या प्रमाणा इतकेच वस्तूच्या मागणीतील शेकडा बदलाचे बदल घडविणारी लवचिकता. किमतीतील शेकडा बदलाच्या प्रमाणा इतकीच वस्तूच्या मागणीत शेकडा बदल घड घडवणारी लवचिकता. या प्रश्नाचं उत्तर आपण पाहिलं की किमतीतील बदला एवढे जेव्हा मागणीत बदल होतात त्यावेळी त्याला मागणीची एकक लवचिकता असे आपण म्हणतो. दोन्ही बदल हे सारखेच असतात त्यावेळी उत्तर लवचिकता बरोबर एक येते. त्यामुळे तुमचं उत्तर येईल मागणीची एकक लवचिकता. त्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन, खालील सहसंबंध पूर्ण करा.
यामध्ये पहिला प्रश्न आहे संपूर्ण लवचिक मागणी. याचं आपल्याला सूत्र दिलं आहे शॉर्टमध्ये E D is equal to alpha. म्हणजे संपूर्ण लवचिक मागणी प्रकारामध्ये आपण पाहिलं की ई डी बरोबर अनंत असते. तर पुढे तुम्हाला चौकोन दिलेला आहे आणि ई डी बरोबर शून्य असं म्हटलेलं आहे. या प्रश्नाचं उत्तर येईल चौकटीत बॉक्समध्ये तुमच्या उत्तर येईल संपूर्ण अलवचिक मागणी वक्र किंवा संपूर्ण अलवचिक मागणी. कारण ई डी बरोबर अल्फा असते त्यावेळी संपूर्ण लवचिक मागणी असते आणि ई डी बरोबर झिरो असते किंवा शून्य असते त्यावेळी संपूर्ण अलवचिक मागणी वक्र असतो किंवा संपूर्ण अलवचिक मागणी असते. प्रश्न क्रमांक दोन, परिवलयाचा मागणी वक्र. तिथे तुम्हाला चौकट दिलेली आहे आणि चौकटीत उत्तर तुम्हाला विचारलेलं आहे. आणि दुसरं तुम्हाला दिलं आहे सहसंबंध, श अक्षाकडे झुकणारा तीव्र उताराचा मागणी वक्र कमी लवचिक मागणी. आता परिवलयाचा मागणी वक्र कुठे असतो तर एकक लवचिक मागणी वक्र हा परिवलयाचा मागणी वक्र असतो. म्हणून चौकटीत तुमचं उत्तर येईल एकक लवचिक मागणी किंवा एकक लवचिक मागणी वक्र. त्यानंतर प्रश्न क्रमांक तीन, सरळ रेषेतील मागणी वक्र, यालाच म्हटलंय लिनियर मागणी वक्र आणि चौकट दिलेली आहे अरेषीय मागणी वक्र. आता या प्रश्नाचं उत्तर सरळ रेषेतील मागणी वक्र याला लिनियर मागणी वक्र असे म्हणतात आणि तिथे चौकट दिली आहे, त्या चौकटीमध्ये तुमचं उत्तर येईल वक्राकार मागणी वक्र. वक्राकार मागणी वक्र म्हणजेच अरेषीय मागणी वक्र. वक्राकार मागणी वक्र हा अरेषीय असतो, सरळ रेषेत नसतो असं त्याचं उत्तर आहे. म्हणून तुम्ही त्या चौकटीमध्ये म्हणायचं की वक्राकार मागणी वक्र. त्यानंतर उपप्रश्न क्रमांक चार, पेन आणि शाई एक चौकट दिलेली आहे, चहा आणि कॉफी पर्यायी वस्तू असे म्हटलेले आहे. पेन आणि शाई या, या कशा वस्तू आहेत? पूरक वस्तू आहेत. आणि चहा आणि कॉफी या पर्यायी वस्तू आहेत. म्हणून चौकटीत तुमचं उत्तर येईल पेन आणि शाई या कशा वस्तू आहेत? पूरक वस्तू. पूरक वस्तू हे तुमचं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक पाच, गुणोत्तर पद्धती. गुणोत्तर पद्धतीने मागणीची लवचिकता काढताना आपण पाहिलं मागणीची लवचिकता बरोबर मागणीतील शेकडा बदल भागिले किमतीतील शेकडा बदल. त्यानंतर तुम्हाला चौकट दिले बिंदूची मागणीची लवचिकता बरोबर मागणी वक्रावरील बिंदूपासून खालील अंतर भागिले मागणी वक्रावरील बिंदूपासूनचे वरचे अंतर. आता इथे चौकटीत तुमचं उत्तर आलं पाहिजे की बिंदू पद्धत किंवा भूमिती पद्धत. भूमिती पद्धतीमध्ये बी एखाद्या बिंदूची लवचिकता मोजताना मागणी वक्रावरील बिंदूपासूनचे खालील अंतर भागिले मागणी वक्रावरील बिंदूपासूनचे वरील अंतर या दोघांचं गुणोत्तर म्हणजे एखाद्या बिंदूची लवचिकता. म्हणजेच इथे चौकटीमध्ये बिंदू पद्धती किंवा भूमिती पद्धती असं तुम्ही लिहायचं आहे. तर आज आपण अर्थशास्त्राचं प्रकरण नंबर तीन यामध्ये प्रश्न क्रमांक एक, प्रश्न क्रमांक दोन आणि प्रश्न क्रमांक तीनचा अभ्यास केला. या वस्तुनिष्ठ प्रश्नांचा आपण काळजीपूर्वक अभ्यास करावा. आपण लवकरच दुसऱ्या भागामध्ये भेटू. तोपर्यंत धन्यवाद.